महाराष्ट्रातील मृत्यूचा किल्ला कोणता असा प्रश्न जर तुम्हाला कोणी केला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. हो, कारण आपल्या पनवेलमधील या कलावंतीण दुर्गाला गेल्या काही वर्षात मृत्यूचा किल्ला म्हणून प्रसिद्ध केलं जातं. कलावंतीण दुर्गावर होणारे अपघात आणि त्यामुळे वाढणारी मृतांची संख्या यामुळे या कलावंतीण दुर्गाला the most thrilling trek of Maharashtra म्हणून संबोधलं जातं. त्याची पडताळणी तर आज आपण करणारच आहोत, पण तुम्ही पण जर का या मृत्यूच्या किल्ल्याला भेट देणार असाल तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
मित्र हो, आज आपण मुरंजनगड अर्थातच प्रबळगड आणि kalavantin durg, ज्याला सो कॉल्ड मृत्यूचा किल्ला म्हणून गेल्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध केलं जाते. आता तसं का केलं जातं हे आपण तिथं जाऊन भेट देऊन पाहू. पण मुळामध्ये kalavantin हा मुख्य किल्ला नाहीये, तर प्रबळगड हा मुख्य किल्ला आहे आणि kalavantin त्याचाच एक भाग आहे. पण या प्रबळगडाचं दुर्भाग्य असं की त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं आणि मोस्ट ऑफ the trekkers थ्रिलच्या नावाखाली फक्त या कलावंतिणीला भेट देतात आणि रिटर्न निघून जातात. पण आपण तसं करणार नाही आहोत. आज आपण kalavantin durg आणि प्रबळगड हे संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील आणि आपण पाहतोय spo bhramanti, जिथे आपली चालू आहे सफर या शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे प्रबळगड आणि kalavantin या दुर्गजोडीची.
सवयीप्रमाणे ट्रेकचा बेत आखला आणि आपण निघालो पनवेलच्या दिशेने. यावेळी kalavantin आणि प्रबळगड या जोडगळीची आस लागली होती. त्यासाठी घरातून लवकर निघालो आणि पनवेलमधील ठाकूरवाडी गावात पोहोचलो आणि आपल्या आचार्याने आपल्या न्याहारीची सोय देखील केली.
मुरबाड से आचारी लाया भाई.
होय, आता राणा बिना बनवलं भारीच पण.
हा?
राणा बिना बनवलं भारी.
फायनली मित्रांनो, आपण या ठाकूरवाडी गावामध्ये येऊन पोहोचलोय, जो की या प्रबळगडाचा पायथा गाव आहे आणि इथून पुढे आपल्या ट्रेकला सुरुवात होते. पण इथून पुढचा जो आपला प्रवास आहे तो आपण एकूण 3 टप्प्यांमध्ये डिवाइड केले. पहिल्या टप्प्यामध्ये आपण या ठाकूरवाडी गावापासून प्रबळमाची गावापर्यंत जाणार आहोत, जो की या गडाचा दुसरा पायथा गाव आहे. त्यानंतर प्रबळमाचीपासून एका बाजूला kalavantin durg आहे आणि एका बाजूला प्रबळगड आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण kalavantin durg पाहणार आहोत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये kalavantin durg पाहून झाल्याच्या नंतर आपण प्रबळगड पाहणार आहोत. सो इथून पुढे आपल्याला बराच प्रवास करायचा आहे, त्यामुळे जास्त उशीर न करता आपण आपल्या प्रवासाला, आपल्या ट्रेकला खऱ्या अर्थाने लगेच सुरुवात करूयात. चला.
प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात आपण आपलं टार्गेट सेट केलं ते म्हणजे गडाच्या माचीचं, अर्थातच माची प्रबळ या गावाचं.
आपण जिथे गाडी पार्क केली ना तिथून पुढे साधारणपणे 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंत गाडी पुढे येते, पण आपण काही कारणास्तव गाडी तिथेच पार्क केली आणि पैदल रस्ता आपण स्वीकारला.
वाटेमध्ये ठिकठिकाणी असे स्टॉल्स आहेत जिथे तुमची चहा नाश्त्याची सोय होऊन जाईल, पण वीकडेजला आल्या कारणास्तव बरेचसे हॉटेल बंद होते. एव्हाना डोंगराआडून सूर्य देखील बाहेर डोकावू लागला होता, ज्यामुळे पहाटेच्या वातावरणामधला गारवा कमी होत ट्रेकला एक वेगळीच ऊर्जा मिळू लागली.
आपण जवळपास प्रबळमाचीपर्यंत येऊन पोहोचलोय, पण प्रबळमाचीच्या या वाटेमध्ये इथे तुम्ही पाहू शकता, इथे चपेटदान मारुतीरायाचं शिल्प दगडाच्या आत रेखाटलेलं आहे आणि त्याच्या शेजारीच गणेशाचं देखील शिल्प इथे रेखाटलेलं आहे.
प्रबळमाची गावाच्या वाटेमध्ये असणाऱ्या मारुतीरायाचं आणि श्री गणेशाचं दर्शन घेत आपण या प्रबळमाची गावामध्ये येऊन पोहोचलो.
फायनली आपण आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा पार करत असताना या प्रबळमाची गावापर्यंत येऊन पोहोचलो. बेसिकली प्रबळमाची गाव हे प्रबळगडाची एक माची आहे, प्लॅटो आहे, जिथं आदिवासी समाजाची ही छोटीशी वस्ती आहे. या माचीवर अनेक हॉटेल्स देखील आहेत जिथे तुमची खाण्याची वगैरे सोय होऊ शकते आणि याच माचीवर नाईट कॅम्पिंग देखील केली जाते. सो तुम्हाला आवश्यकता भासल्यास, तुम्हाला वाटत असल्यास, तुम्हाला गरज वाटत असल्यास तुम्ही इथे राहू शकता, खाण्यापिण्याच्या गोष्टी घेऊ शकता. पण आपण जास्त उशीर न करता इथून निघणार आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, एका बाजूला कलावंतीण दुर्ग आहे आणि त्याच्या शेजारीच भला मोठा हा प्रबळगड आहे. चला, आपण या महालक्ष्मी हॉटेलपर्यंत येऊन पोहोचतो. इथे तुम्ही पाहू शकता, एक वाट इकडे डावीकडे जाते जी तुम्हाला कलावंतीण दुर्गाकडे घेऊन जाते आणि उजवीकडे तुम्ही पाहता ना ती वाट तुम्हाला प्रबळगडाकडे घेऊन जाते. तर आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आधी आपण कलावंतींकडे जाणार आहोत. सो आपल्याला इकडून जायचं आहे, इकडून जाऊयात. पण इथे तुम्ही पाहू शकता अनेक बॉलिवूडचे सेलिब्रिटीज जसे काय सलमान भाई वगैरे इथे येतात.
या महालक्ष्मी हॉटेलच्या बाहेरच या कलावंतीण दुर्गाचा इतिहास सांगणारा एक छोटासा फ्लेक्स लावलेला आहे. महालक्ष्मी हॉटेलच्या डाव्या बाजूने या कलावंतीण दुर्गाची वाट आहे, ज्या वाटेमध्ये ठिकठिकाणी दिशादर्शक देखील लावलेले आहेत. त्यामुळे दुर्गाची वाट चुकण्याची शक्यता फार कमी आहे.
त्या प्रबळमाची गावापासून आपण आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली आणि जवळपास 10 ते 15 मिनिटांचा ट्रेक करत पुढे चालत आलो आणि या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलो. आता इथून पुढे उजव्या बाजूला आपल्या कलावंतीण दुर्गाला सुरुवात होते. इथून थोडं पुढे गेलो ना की लगेचच आपल्याला त्या कातळकोरी पायऱ्यांना सुरुवात होते, ज्या पायऱ्यांसाठी हा कलावंतीण दुर्ग प्रसिद्ध आहे. आणि इथून डाव्या बाजूला गेले ना तर तुम्हाला प्रबळगडाची वाट आहे. आधी आपण आपला कलावंतीण दुर्ग करूयात आणि त्यानंतर आपण आपल्या प्रबळगडाकडे वळूयात. चला या. आता इथे पाहिलं ना तर इथे हे रोप वगैरे लावलेलं आहे. सो या खडकामधून चढण्यासाठी तुम्हाला जर का अडचण येत असल्यास तर तुम्ही या रोपचा वापर करू शकता. पण माझी तुम्हाला सूचना राहील, माझी तुम्हाला विनंती राहील की पूर्णपणे या रोपवर डिपेंड राहू नका. स्वतःच्या हिमतीवर चढण्याचा प्रयत्न करा आणि या रोपचा फक्त सपोर्ट म्हणूनच वापर करा.
कलावंतीण दुर्गाच्या सुरुवातीचा हा कातळ टप्पा आत्ता जरी सोपा वाटत असला तरी पावसाळ्यामध्ये अवघड होऊन बसतो. इथूनच आपल्याला या किल्ल्याच्या कातळकोरीव पायऱ्यांना सुरुवात होते, ज्या पायऱ्या अतिशय अरुंद आणि खड्या चढाईच्या आहेत. त्यामुळे इथून काळजी घेऊन चालणं फार गरजेचं होतं, कारण इथे आपली एक छोटीशी चूक आणि मोठा अपघात होऊन आपल्या जीवावर बेतू शकतं आणि अनेकांना तसे अनुभव देखील आलेले आहेत.
गेल्या काही वर्षामध्ये या कलावंतीण दुर्गाला मृत्यूचा किल्ला म्हणून प्रसिद्ध केलं जातं आहे आणि मला वाटतं त्याचं कारण असेल ते म्हणजे या किल्ल्याच्या पायऱ्या. तुम्ही तर बघू शकता, अगदी लहान अशा पायऱ्या आहेत आणि एका बाजूला संपूर्ण दरी आहे. पण मुळात मित्रांनो, त्याच्या मागे देखील एक टेक्निक असते. आम्ही व्लॉगर लोक, रील स्टार लोक जेव्हा पण व्हिडिओ शूट करत असतो तेव्हा वाईड अँगल कॅमेराचा यूज करतो आणि त्यामुळे तुम्हाला या पायऱ्या जितक्या आहेत त्यापेक्षा अगदी लहान दिसतात, पण ते तशा मुळात नाही आहेत. तुम्ही जेव्हा कधी कलावंतीण दुर्गाला याल ना, तेव्हा तुम्हाला या कलावंतीण दुर्गाची जी भीती तुमच्या मनामध्ये दडलेली आहे ती संपूर्णपणे नाहीशी होईल आणि तुम्ही अगदी सहजरित्या या कलावंतीण दुर्गाच्या पायऱ्या चढून वर तुम्ही kalavantin durg सर करू शकता, ही माझी तुम्हाला गॅरंटी आहे. त्यामुळे मनातली भीती काढून टाका आणि रील्सवर बनवून यूट्यूबवर बघून तुमचे स्वतःचे मत बनवू नका कोणत्याही प्रकारे आणि कलावंतीण दुर्गाला अवश्य भेट द्या.
या कलावंतीण दुर्गावर अपघातांची संख्या जास्त आहे. गेल्या काही वर्षामध्ये अनेकांना इथून पडून आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळेच या किल्ल्याला मृत्यूचा किल्ला म्हणून अशी ओळख निर्माण झाली.
या किल्ल्याला मृत्यूचा किल्ला असं म्हणण्यामागे देखील कारणं आहेत आणि तशा काही घटना घडलेल्या आहेत. साधारणपणे 2018मध्ये मला वाटतं एका युवकाचा या किल्ल्यावरून पडून मृत्यू झाला होता. But it was an accident, जे झालं ते दुर्दैवीच झालं होतं. पण मला काय वाटतंय की निष्काळजीपणाने, अतिउत्साहीपणाने काही ट्रेकर्स ट्रेक करायला येतात आणि त्यामुळे असे ॲक्सिडेंट घडत असतात. आता तुम्ही जर का थ्रिलिंगचं म्हणत असाल की धोकादायकचं म्हणत असाल तर निष्काळजीपणाने जर का तुम्ही एखाद्या साध्या सपाट जागेवरून जरी चालाल तरी तुम्हाला ठेच लागू शकता. मग हे तर दुर्ग आहेत आणि दुर्ग शब्दाचा अर्थ काय होतं, ज्या ठिकाणी प्रवेश करणं अति कठीण असतं असं दुर्गम ठिकाण, त्याला दुर्ग म्हणतात. मग इथे मस्ती करून कसे चालेल? जर का तुम्ही किल्ल्यावर येताय किंवा अशा कठीण ठिकाणी जाताय तर काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, निष्काळजीपणा करू नका. घरी कोणीतरी आपली वाट पाहतोय याचा विचार करा आणि मग कोणतं ते पाऊल उचलत जा. मला तरी असंच वाटतंय. पण या किल्ल्याला बदनाम करण्यात काही अर्थ वाटत नाही मला तरी. म्हणजे तुम्ही स्वतःची काळजी घ्या, निष्काळजीपणा करू नका, मग तुम्ही कोणतीही गोष्ट सर करू शकता.
आम्ही निष्काळजीपणाची सूचना करतो ना करतो तोच या किल्ल्यावर मोठी दुर्घटना घडली. कारण याच किल्ल्यावरून याच दिवशी एका नवविवाहित महिलेचा किल्ल्यावरून खाली कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. म्हणून सांगतोय मित्र हो, काळजी घ्या, कारण दुरून डोंगर साजरे हे असं म्हणतात ते उगीच नाही आणि कलावंतीण दुर्गाला हे काही नवीन नाही.
फायनली मित्र हो, आपण आपल्या या कलावंतीण दुर्गाच्या अगदी शेवटला आलोय, टॉप मोस्ट पॉईंट पर्यंत पोहोचणार आहोत. पण इथे आल्याच्या नंतर हा पॅच तुम्ही बघू शकता, अगदी डिफिकल्ट पॅच आहे. पण इथे आपल्याला हा पॅच चढून जाण्यासाठी इथे खालच्याच गावातले स्थानिक आपले आदिवासी बांधव आहेत जे आपल्याला वर चढून जाण्यासाठी मदत करत असतात. आणि या गोष्टीसाठी पर हेड किती चार्ज करतात? पर हेड 30 रुपये चार्ज करतात ते आपल्याला वर चढून देण्यासाठी. पण नक्की तुम्ही यांची मदत घ्या, कारण हा पॅच खरोखर रिस्की आहे आणि इथे जर का दुर्घटना घडली तर तुमच्या जीवावर बेतू शकतो. त्यामुळे त्यांची मदत तुम्ही नक्की घ्या. 30 रुपये काय आपल्या जीवापेक्षा जास्त नाही आहेत. सो आता आम्ही देखील तशाच प्रकारे त्यांची मदत घेऊन वर जाणार आहोत. आणि इथे भावा, इथे शिमग्याच्या टायमाला मोठा सण असतो ना, म्हणजे इथं शिमग्याच्या दिवशी इथले खालच्या गावातले जे आदिवासी बांधव आहेत ना, त्यांच्या मोठ्या उत्साहामध्ये इथे या गडावर सण साजरा करत असतात. बरोबर बरोबर. सो आता आधी आपण वरती जाऊयात.
कलावंतीण दुर्गाचा शेवटचा कातळ टप्पा काही प्रमाणामध्ये अवघड आहे, कारण इथून वर चढून जाण्यासाठी आपल्याला रोपची सहायता घ्यावी लागते आणि जी सुविधा आपल्याला किल्ल्याच्या खाली असणाऱ्या आदिवासी पाड्यातील ही मुलं करून देतात, ज्यासाठी ते 30 रुपये प्रति व्यक्ती असे चार्ज करतात. पण मी तर सांगेल त्या मुलांची सहाय्यता अवश्य घ्या, कारण विषय त्यांच्या रोजगाराचा नाही आहे, तर विषय आहे आपल्या लाख मोलाच्या जीवाचा. आपण देखील त्या मुलांची सहाय्यता घेतली आणि जवळपास आपल्या या कलावंतीण दुर्गाच्या टॉप मोस्ट पॉईंटला येऊन पोहोचलो.
या कलावंतीण दुर्गाच्या माथ्यावर आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शका छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासनावर बसलेलं हे स्मारक आहे. सो आधी आपण जाऊन आपल्या महाराजांचं दर्शन घेऊयात आणि मग पुढचे तुम्हाला या कलावंतीण दुर्गाबद्दलची मी माहिती देतो. चला.
कलावंतीण दुर्गाच्या माथ्यावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सिंहासनावरचं स्मारक आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
मी कलावंतीण दुर्गाला भेट दिलेली. आम्ही रस्त्यात अचानक वाट चुकलेलो, तर आम्हाला हे दादा मिळाले. त्यांनी आम्हाला खूप मदत केली, वाट दाखवली आणि ट्रेकिंग करताना पण आम्हाला खूप सपोर्ट दिला. आणि या दादाचं यूट्यूबवरती चॅनल आहे SP bhramanti नावाचं. आम्ही देखील चॅनलला फॉलो केले, तुम्ही देखील करा आणि मराठी पाऊल पुढे पुढे आणि अजून त्यांना पुढे जायची मदत करावी.
Like, share, subscribe. <laughs> धन्यवाद धन्यवाद. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला नक्की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला पाहिजे, तुम्ही नक्की करा.
या कलावंतीण दुर्गावरून आपल्याला माथेरान, पेपचा किल्ला, चंदेरी किल्ला, मलंगगड तसेच पनवेल शहराचा विभाग निहाळता येतो.
मित्र हो, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची, आपल्या मराठा समाजाची एक खूप मोठी शोकांतिका आहे की इतका मोठा राजा, इतका मोठा युगप्रवर्तक राजा आपल्या इथे होऊन गेला, तरी देखील त्या राजाची आत्तापर्यंतचा प्रॉपर इतिहास आपल्याला पाहायला मिळत नाही. मग ते अगदी शिवकालीन इतिहासकार असू दे किंवा आत्ताचे इतिहासकार असू दे, त्यांच्या लेखणीमध्ये, त्यांच्या विचारसरणीमध्ये आपल्याला खूप तफावत बघायला मिळते. मग आता यांच्या डाव्या उजव्या विचारसरणीमध्ये काय होतं, आपल्यासारखा सामान्य माणूस भरडला जातो. आता काही लोकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज कट्टर हिंदुत्ववादी होते, काही लोकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्म समभाव होते, पण यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यापासून कुठेतरी वंचित राहतोय. बरं, मी अगदी सुरुवातीला जसं म्हणालो की मराठा समाज, तर पहिली गोष्ट म्हणजे मराठा या शब्दाचा तुम्ही अर्थ समजून घ्या. मराठा समाज म्हणजे फक्त जातीचा मी उल्लेख केलेला नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीसाठी जो कोणी मावळा लढला असेल, मग तो अगदी कोणत्याही जातीचा असो, तो मराठा या शब्दाखालीच लढला. मग तुम्ही याचं एक उदाहरण घ्या की वेडात मराठी वीर दौडले सात आपण असं म्हणतो, तर त्या 7 वीरांचे तुम्ही नावं काढा, तुम्हाला हे समजून येईल की मराठा शब्दाचा नेमका अर्थ काय आहे. बरं, हे झालं इतिहासाचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या ऐकीव सांगीव कथा आहेत त्या तर वेगळ्याच लेवलला आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बऱ्याच सांगीव आणि ऐकीव कथा आपल्याला पाहायला मिळतात. आता या कलावंतीण दुर्गाबद्दलची देखील एक तशीच सांगीव कथा आहे, ती म्हणजे अशी, ती गोष्ट तुम्हाला आधी सांगतो. खरं तर या कलावंतीण दुर्गाला भेट देण्या अगोदर मी माझ्या एका फ्रेंडसोबत बोलणं झालं होतं, त्या फ्रेंडकडून मला ही गोष्ट कळाली. त्याच्या म्हणण्यानुसार या कलावंतीण दुर्गाला एकदा गनिमांनी वेढा दिला. त्यांना असं वाटलं होतं की या किल्ल्यावर फक्त 30 ते 35 लोक आहेत, म्हणून गनिमांनी या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्यावर असताना जे आपले मावळे होते त्यांना असं वाटलं की हा किल्ला आता जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील समजलं की हा किल्ला आता गनिमांच्या ताब्यामध्ये जाणार आहे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं सांगावा धाडला की किल्ला मोकळा करून तुम्ही निघून या. पण त्या मावळ्यांसोबत एक आजीबाई होत्या, त्या आजीबाईंनी या मावळ्यांसाठी जेवण केलं आणि पळसाच्या पानांच्या आपल्या पत्रावळ्या असतात त्याला फक्त जेवणाचा खरकटा लावून इथून पत्रावळ्या खाली फेकल्या. गनिमांना असं वाटलं की फक्त 30-35 माणसं आहेत आणि इतक्या साऱ्या पत्रावळ्या इथे खाली फेकल्यात, याचा अर्थ गडावर जास्त मावळे आहेत, जास्त सैनिक आहेत. हे कळल्याच्या नंतर त्या गनिमांनी या गडाचा वेढा मोकळा केला आणि या किल्ल्याचा ताबा सोडून दिला आणि अशा प्रकारे हा किल्ला स्वराज्यामध्येच राहिला. आता त्या आजीबाईंचं नाव होतं Kalavantin, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या आजीबाईंच्या नावाने या किल्ल्याला Kalavantin असं नाव दिलं. अशी ही सांगीव कथा आहे, अशी ऐकीव कथा आहे. मी याला कोणत्याही प्रकारे दुजोरा देत नाही, पण माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं. आणि अशाच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात देखील होतं, कोणीतरी एक सांगतं, त्याच्यामध्ये आपण 4 शब्द ॲड करतो, 4 गोष्टी ॲड करतो आणि ते पुढे पोहोचवतो. माझी तुम्हाला विनंती राहील की अशा प्रकारच्या कोणत्याही ऐकीव सांगीव गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्या अगोदर त्या गोष्टीची स्वतः शहानिशा करा, स्वतः पडताळणी करा. आम्ही देखील तसाच प्रयत्न केला या स्टोरी मागची सत्यता जाणून घेण्यासाठी आणि आम्ही थोडंफार सर्च केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अशा प्रकारचा कोणताही संदर्भ आम्हाला तरी मिळाले नाही. आणि या गोष्टीचा इतिहास जाणून घेत असताना आम्ही थोडं सर्च केलं, आम्हाला समजलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला कलावती राणीच्या नावाने Kalavantin असं नाव दिलं. पण त्याला देखील आम्ही दुजोरा देत नाही, आम्ही कोणत्याही प्रकारे असं सांगत नाही की तीच गोष्ट खरी. तुम्हाला जर का या किल्ल्याला Kalavantin नाव का आहे
याचं कारण माहिती असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर आत्तापर्यंत आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत आपला दुसरा टप्पा देखील प्रवासाचा पूर्ण झाला आहे आणि इथून पुढे आपण तिसऱ्या टप्प्यासाठी अर्थातच प्रबळगडासाठी निघणार आहोत.
आपण कलावंतीण दुर्गाच्या माथ्यावर पोहोचून या कलावंतीण दुर्गाबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली आणि इथे आपल्या प्रवासाचा दुसरा टप्पा देखील पूर्ण झाला. आता सुरुवात करायची होती ती आपल्या प्रवासाच्या तिसऱ्या टप्प्याला, अर्थातच प्रबळगडाला.
ही सोडू काय?
आणि म्हणूनच आपण kalavantin killa उतरण्याची सुरुवात केली.
ही पकडू.
पाहिजे टाकायचं
कुठं कुठं?
माझ्याकडे
नाही नाही, मी टाकतो का?
इथे.
थांब जरा, मला नीट पकडू दे.
काय?
कलावंतीण दुर्गाच्या या कातळकोरीव पायऱ्या उतरायला सुरुवात केल्यानंतर आपण पाहू शकता या अरुंद पायऱ्यांवर ठिकठिकाणी मुरमाळ माती पडलेली आहे, ज्या मातीवरून पाय घसरून मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे किल्ल्यावर येत असताना पायामध्ये चांगल्या ग्रीपचे शूज असणं फार गरजेचं आहे. आणि त्यात ॲडिशन म्हणून आपण समोर पाहूच शकता खोल अशी दरी आहे, ज्यामुळे आपल्याला हा किल्ला चढताना जरी अवघड वाटत नसला तरी उतरताना मनामध्ये भीती भासू शकते. पण अशा प्रकारची कोणतीही भीती मनामध्ये न बाळगता आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं अनुकरण न करता तुम्ही अगदी हळुवार पद्धतीने आत्मविश्वासाने हा किल्ला उतरून जाल असा आम्ही विश्वास बाळगतो. आता आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण kalavantin durg पाहिला आणि निघालोय ते प्रबळगडाकडे. पण आत्तापर्यंत जर का आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता वेळ झाले रजा घेण्याची. प्रबळगडाचा इतिहास आपण पाहूयात पुढच्या भागामध्ये. आजच्या भागामध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय.